मित्रांनो, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग सध्या काही जिल्ह्यांमध्ये भूसंपादनाच्या टप्प्यावर आहे. पण कोल्हापूरसह काही जिल्ह्यांमध्ये शेतकरी आणि जमीन मालकांकडून प्रकल्पाला तीव्र विरोध होतो आहे. यामुळे भूसंपादनाच्या प्रक्रियेला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. या समस्येवर उपाय म्हणून MSRDCने समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरच शक्तीपीठ महामार्गासाठी संवादक नेमण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. हे संवादक कोण असतील आणि काय काम करणार? प्रत्येक जिल्ह्यात किमान 30 संवादक नेमले जाणार आहेत. एकूण 12 जिल्ह्यांमध्ये हे संवादक काम करणार आहेत. हे संवादक शेतकऱ्यांपर्यंत प्रत्यक्ष जाऊन प्रकल्पाची सविस्तर माहिती पोहोचवतील. प्रकल्पाचे फायदे, मोबदल्याच्या संधी, आर्थिक फायद्यांची माहिती सांगतील. शेतकरी आणि विरोध करणाऱ्या लोकांशी थेट संवाद साधून गैरसमज दूर करतील. का घेतला हा निर्णय? भूसंपादन प्रक्रिया सोपी करणे, प्रकल्पाचा विरोध कमी करणे, शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करणे, प्रकल्प वेळेत पूर्ण होण्यासाठी अडथळे दूर करणे. मित्रांनो, शक्तीपीठ महामार्ग हा फक्त एक रस्ता नाही, तर तो आहे महाराष्ट्राच्या विकासाचा नवा महामार्ग. यामुळे केवळ प्रवास सुलभ होणार नाही, तर संपूर्ण भागाला औद्योगिक आणि आर्थिक उन्नतीच्या प्रवाहात आणलं जाणार आहे. आता संवादकांची फळी तयार होत आहे आणि त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाचं स्वप्न लवकरच प्रत्यक्षात उतरेल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.